जुगाराचा हा अड्डा चालू होता असं माननीय विरोधी पक्ष त्यांचं म्हणणं आहे. सदर व्यक्तीकडे मनोरंजनासाठी आपल्याला कल्पना आहे की आपण जुगार हा विषय वेगळा आणि मनोरंजनासाठी आपण काही परवानगी देत असतो, तर त्या मनोरंजनाच्या नावाखाली तिथे तीन पत्ती वगैरे असे काही प्रकारचे चालू होतं, म्हणजे जुगारच चालू होता. त्या अनुषंगाने आपण त्यांच्यावरती कारवाई केलेली आहे.
नाही, सोमवारी घेऊ.
हे खरं आहे की चौकीच्या समोर ज्या पोलीस स्टेशनच्या अखत्यारीमध्ये येतं ते पोलीस स्टेशन हे जवळपास एक दीड किलोमीटर लांब आहे, परंतु ही चौकी आहे ती दुसऱ्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमधली आहे, परंतु तरीसुद्धा चौकीच्या समोर जर का असा जुगार चालू असेल तर ते अमान्यच आहे, ते काही योग्य नाही.
नाही नाही सोमवारी सोमवारी घ्यायची नाही, पेंडिंग
म्हणून त्या नक्कीच त्या दृष्टीने आपण संबंधित पोलीस विभागानेच ही कारवाई केलेली आहे. परंतु आपला दुसरा प्रश्न होता जो तो महत्त्वाचा आहे. जुगार हे जेव्हा खेळले जातात किंवा ह्या जुगाराच्या व्याख्येमध्ये जेव्हा हे गुन्हेगारी होते त्यावेळेस त्यांच्यावरती आपण जी कारवाई करतो ते महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक अधिनियमच्या अंडर आपण त्यांच्यावरती कारवाई करतो.
लक्षवेधी
बेलेबल ऑफेन्स आहे, त्याच्यामध्ये कुठे कडक कारवाईची त्याच्यामध्ये कुठेही आधार नाही.
सोमवारी
त्यामुळे आपण आत्ताच नऊ जूनलाच आपण अध्यादेश काढलेला आहे की आता अशा पद्धतीने जे बेकायदेशीर जुगार किंवा लॉटरी चालवणारे असे कुठले व्यक्ती असेल त्यांच्यावरती आपण आता एम पी डी अंतर्गत आपण आता कारवाई करायचा आपण अध्यादेश आपण काढलेला आहे.
सोमवार.
म्हणून ह्यापुढे ह्यापुढे जे कोणी गुन्हेगार जे कोणी गुन्हेगार याच्यामध्ये सापडतील त्यांच्यावरती एम पी डी अंतर्गत आता कारवाई होईल आणि कडक कारवाई होणार आहे. त्याच्याने नक्कीच त्याचे प्रतिबंध करायला अजून मदत होईल आणि नक्कीच जर का पोलिसांचा याच्यामध्ये कुठेही सहभाग असेल त्याची देखील चौकशी करून कारवाई केली जाईल.
माझं तुमचं उत्तर मला मान्य आहे, पण माझं म्हणणं आहे की जे जुगार अड्डे एवढ्या प्रमाणावर चालू आहे त्याच्यावर कारवाईचा माझा मुद्दा आहे. आता पोलीस सहभाग किंवा जुगार अड्डे हा एवढ्या कारवाई झाल्या याचा अर्थ एवढे अड्डे चालू आहेत. माझं म्हणणं असं आहे की पोलिसांना तुम्ही निर्देशित करा की अशा पद्धतीनं जुगार अड्डा जर एकही चालू असेल तर त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे.
कारवाई झालेली आहे म्हणजे पोलीस ॲक्टिव्ह आहेत ना, कारवाई झाली नसती तर पोलीस ॲक्टिव्ह नसते, कारवाई झालेली आहे म्हणजे पोलीस ॲक्टिव्ह आहेत. अडचण एकच होती, कायदा कडक नव्हता, तो आता कायदा आता आपण आपण कडक केलेला आहे. एम पी डी आपण आता लावतोय, एम पी डी लावल्यानंतर ह्या हे असे प्रकार भविष्यात घडणार नाही.
हे एकशे पंच्याऐंशी कारवाई झाल्या यांच्या उत्तरात आहे, म्हणजे एकशे पंच्याऐंशी कारवाई होतात म्हणजे किती अड्डे चालू आहे हा माझा मुद्दा आहे. माझा मुद्दा तो आहे, ते म्हणतात की कारवाई झाली म्हणजे पोलीस ऍक्टिव्ह. एकशे पंच्याऐंशी कारवाई सहा महिन्यात. संभाजीनगर काय मुंबई नाही आहे, छोटं शहर आहे मुंबईपेक्षा, आणि इथं जर एकशे पंच्याऐंशी कारवाई होतात याचा अर्थ जुगार अड्डे मोठ्या प्रमाणावर चालू आहे, ते बंद केले पाहिजे, माझी एवढीच अपेक्षा आहे.
दोन दोन पेक्षा जास्त प्रश्न विचारता येत नाही, परंतु पूरक प्रश्न विचारायला परवानगी दिली असल्यामुळे आपण उत्तर द्या आता.
सभापती महोदय सभापती महोदय नक्कीच जर का जर का इतक्या मोठ्या संख्येमध्ये तिकडे जर का जुगाराचे अड्डे चालू असतील त्याची संपूर्ण माहिती घेतली जाईल आणि त्याच्यावरती योग्य कारवाई केली जाईल.
काय?